अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगावचे सरपंच राजू मगदूम यांच्यावर उडत असलेल्या टीकेच्या झोडी संदर्भात आज महामिडिया 24चे ब्युरो चीफ रोहन देसाई यांनी माणगाव येथील काही नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मात्र महिला आणि पुरुष वर्गातून आलेल्या प्रतिक्रिया आज आपण पाहणार आहोत. यावेळी नागरिकांनी भरभरून प्रतिक्रिया देत माणगाव कोणत्याही दहशतीचे सर्व ठिकाणी नसून माणगावात फक्त विकास कामांची दहशत चालू असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्यावर कोणीही टीका न करता माणगावात येऊन फक्त विकास कामावर बोलावे असे आवाहनही नागरिकांच्या मधून करण्यात आले आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण माणगाव पंचायत समितीमधील माणगाव गावामध्ये आज आढावा घेण्यासाठी उपस्थित आहोत. नमस्कार, आपलं महामिडिया 24 मध्ये स्वागत आहे. आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. प्रचार करत असताना आपल्या माणगाव नागरीच्या सरपंचांवर अनेक माध्यमातून विविध प्रकारच्या टीकांना सामोरं जावं लागते. या टीकांवरती आपली काय भूमिका आहे, आपण काय सांगू इच्छिता?
आमच्या सरपंचांनी खूप विकास केलेला आहे आणि आम्ही महिला पूर्ण सुरक्षित आहे.
अशी टीका होते की गावामध्ये दहशतीचं वातावरण आहे, आपलं काय मत आहे याबद्दल?
नाही, तसं काय नाही, हे सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, खोटं बोलायला, असं काय नाही, आम्ही सुरक्षित आहे महिला ते असं काय नाही.
आमच्या सर्व महिला सुरक्षित आहे. सर्व आम्ही शाळेतल्या मुलींनाही काकांनी खूप काही आमच्यासाठी केलेलं आहे. आमच्या शाळेसाठीही आम्हाला खूप काही शाळेसाठी दिलेलं आहे त्यांनी. तसेच गावात पण खूप काही केलेलं आहे. गावात आता ई बस सेवा केंद्र सुरुवात करणार आहे. तर आम्ही खूप आभारी आहे सरपंचाचे की आम्हाला, मी छोटे आहे तरी त्यांनी आम्हाला खूप काही केलेलं आहे, तरी त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे. आणि दहशत वगैरे काही आमच्या सरपंचांनी काही केलेले नाही. तर आमचं एक मत आहे की आमच्या सरपंचांना आणि प्रचंड मतांनी त्यांना विजयी करावे. आमच्या मिनल काकी असो या ते सुहास काका असो, सगळ्यांना विजयी करू दे अशीच भूमिका आहे. आणि आमची गावातल्या सर्व महिला आमच्या सुरक्षित आहे. सर्वांचे आमचे सगळं जे काय आहे त्यांनी विकास आमचा खूप खूप म्हणजे खूप केलेला आहे. त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
राजू साहेब आमचे गावचे म्हणजे चांगले असे सरपंच आहेत आणि त्यांनी असे कोणतेही कृत्य असे करून केलेले नाही आणि आमच्या ह्या मागावर त्यांचं एवढं प्रेम आहे, तेवढं प्रेम कुठल्या गावातही नसेल एवढं आमच्या राजदादांचं प्रेम आमच्या माणगावर आहे. राजदादांनी एवढी सगळी कामं केली आहेत. ज्यावेळी प्रकाश आव्हाड यांना ज्यावेळी त्यांनी उभे होते त्यावेळी पण निवडून त्यांना आणले होते, त्यावेळी सुद्धा आम्ही पहिला इंदिरा आम्ही पहिला त्या ह्याचं योजनेबद्दल आम्ही जर माहिती घेतली तर पहिला प्रकाशांना आव्हाड ही योजना अंमलात आणली होती इंदिरा गांधी और राजीव गांधीची. त्यानंतर ज्यावेळी मगदूम साहेब मॅडम राहिल्या त्यावेळी पण त्या निवडून आल्या. त्यावेळी पण सर्व महिलांना जवळजवळ जेवढ्या महिला गरीब असतील त्या महिलांना आम्ही शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन, सायकल्या हे वाटप करण्यात आले. आणि ज्यावेळी राजू मगदूम दादा सुद्धा आपल्या ग्रामपंचायतमध्ये ज्या ज्यावेळी निवडून आले त्या त्यावेळी मी माझ्या परीने त्यांच्याबरोबर मी 18 वर्ष मी त्यांच्याबरोबर मी सोबत आहे आणि 18 वर्ष त्यांचं मी काम चांगलं कार्यरत होत आहे हे बघत आहे. कोणीही माझ्या राजादावर कोणीही अशी टीका करू नये. परगावचे असून हे इथे येतात आणि टीका करतात हे चुकीचं आहे. तर राजदादा कोणीही काम कुठल्या गावात झाले नाही, हे राजदादा आमचं मानगावात काम करत आहे. आणि ह्या येत्या निवडणुकीला त्यावेळी आमचाच विजय आहे हे 100% मला सुद्धा गॅरंटी आहे आणि 101% गॅरंटी आमचीच आहे आणि गुलाल आम्हालाच लागणार आहे. एवढं बोलून मी माझी
आज आपल्यामध्ये काही शालेय विद्यार्थिनी सुद्धा प्रतिक्रिया देण्यासाठी उपस्थित आहेत. बाळा, तुझं काय मत आहे? असं प्रचार केला जातो की राजूदादाची दहशत आहे, दादागिरी करतात, विकास काय झालेलाच नाही, काय तुझं काय मत आहे बाळा?
माझं मत असं आहे की त्यांनी शाळेसाठी खूप काही कार्य केले आहे, त्यांचं कार्य आहे, त्यांनी कार्य करणार आहेत आणि ह्यापुढेही करतील असं मत आहे. आणि ज्या माता भगिनीवर त्यांचं हे लाभलेलं आहे असं माणसांची दिशाभूल करण्यात येत आहे. असं काहीही नाही आहे की त्यांनी काहीतरी त्यांचं हे केले, तसं काही नाही आहे. त्यांनी खूप आम्हाला मदत केली आहे, त्यांचं कार्य आमच्यासाठी लाभले, त्यासाठी आभारी आहे आणि त्यांना गुलाल मिळणार हे 100% खात्री आहे.
आपलं काय मत आहे त्याबद्दल? दहशतीचं जे वातावरण निर्माण केलं जातं याबद्दल आपलं काय मत आहे?
माझ्या लग्नाला तरी 12 वर्ष झाले. मी आतापर्यंत म्हणजे राजूदादांचं म्हणजे आता म्हणजे 2 निवडणुका तर झालेल्या आहेत. वंदना मगदूम ज्या वेळेला निवडणुकीला जिल्हा परिषदेच्या उभारलेल्या होत्या त्यावेळेला दादांचं मी बोलणं ऐकलं, त्यांच्याविषयी ज्या भावना ज्या महिलेविषयी ज्या आहेत त्या त्यांनी एकदम माता भगिनीसारख्या अशा बोलून त्यांना आदर देऊन, मेन म्हणजे एकटा असून दे, म्हणजे कोणगा म्हणजे विधवा असून दे, निराधार असून दे, त्या महिलांना आधार देत महिलांच्या बारीक सारीक गोष्टी असू देत, लहान सहान गोष्टीवर त्यांनी निरसन करून एक आपले माणगावमध्ये पहिल्यांदाच असं घडतंय की Kolhapur जिल्ह्यात की आपलं महिला तक्रार निवारण केंद्र हे पहिल्यांदा ग्रामपंचायतमध्ये आपल्या राजूदादांनी म्हणजे ओपन केलेले ॲप आहे. काही म्हणजे तक्रार असून दे, लाईट गेलेल्यापासून पाण्यापर्यंत, काही गटारीपर्यंत असून दे, प्रत्येक गोष्टीला राजूदादांनी आम्हाला सहकार्य महिला वर्गांना केलेलं आहे. आणि खरोखरच वाटतंय त्यांचं कार्य, त्यांचं कुटुंब असून दे, ते प्रत्येक कामात म्हणजे पुढाकार घेतात. कुठलेही जातीवाद नाही, कुठलेही नाही. आम्ही रात्री जरी फिरायला गेलो तर आम्हाला कुठलीही अडचण येत नाही, कारण का आपलं गाव इतकं म्हणजे स्मार्ट सिटी विलेज म्हणून पुरस्कार गेलाय.
35 CCTV कॅमेरे आपल्या गावामध्ये बसवलेले आहेत. आम्हाला कोणताही म्हणजे धक्का नाही आहे. आणि राजूदादांचे खरंच आमचं कार्य एकदम ओकेमध्ये आहे आणि त्यांना निवडून आम्ही आणणारच. आणि असं आम्ही चॅलेंज देतो एक महिलांच्याकडून की आमच्या दादांना कधीही मतदान म्हणजे कमी पडणार नाही आणि कमी येऊ पण आम्ही देणार नाही. मिलन वहिनीच्या पाठीशी आम्ही कायम महिला राहणार आहोत आणि संपूर्ण गावही म्हणजे पाठीशी राहील, एवढंच आमचं सांगणं आहे.
आज आपण बघू शकता की माणगाव नगरीमध्ये जो प्रचार सुरू आहे त्याबद्दल प्रतिक्रिया देण्यासाठी असंख्य महिला आज उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या आहेत. आपल्या राजूदादांच्या बद्दल, राजू सरपंच राजू मगदूम यांच्याबद्दल जे अपप्रचार केला जातो याबद्दल आपलं मत काय आहे?
मला एवढंच सांगावं वाटतं की आमची ओळखच राजूदादाच्या नावाने होते आणि हे जी निवडणूक चाललेली आहे त्याचा रथ आहे, त्या रथात महारथी दोघं आहेत, सुहास राजमाने दादा आणि मिनल वहिनी. या दोघी म्हणजे महारथींचे जे सारथी आहेत ते राजू मगदूम दादा आहेत आणि त्यांनी आपल्या गल्लीपासून जे रथ म्हणजे पुण्याला चालू केलेला आहे तो दिल्लीपर्यंत पोहोचून आपल्या माणगावचा विकास आणि या पंचक्रोशीचा विकास तो नक्कीच घडवून आणणार, एवढंच मला सांगायचं.
आपल्या सरपंचांच्याबद्दल अनेक अनेक प्रकारे सरपंचांवर टीकेची झोड उडत आहे. माणगावमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करतात. अखंड माणगाव त्यांच्या दहशतीच्या सावटाखाली आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
माणगावमध्ये जर दहशत असती तर आज एवढ्या अतिशय म्हणजे भरपूर महिला आल्या नसत्या. तुम्ही बघितलं असाल आता ज्या संख्येने महिला इथं जमा झाल्या होत्या, हे दादांच्या आमच्या प्रेमच आहे म्हणून इथं एवढ्या महिला आल्या त्या. असुरक्षित जर महिला असत्या तर 11-11 वाजेपर्यंत माणगावच्या फाट्यावरून गावामध्ये यायचं धाडस झालं नसतं. माणगावमध्ये एक ग्रुप केला आहे दादांनी, त्या माध्यमातून कुठल्याही महिलेला काय जर त्रास झाला तर एका मिनिटात दादा त्या ग्रुपवरती लगेच उत्तर देतात की तुम्हाला काय अडचण आहे, त्याबद्दल त्यांनी लगेच उत्तर देतात आणि तो प्रश्न लगेच सॉल्व्ह केला जातो. हेच उदाहरण आहे की महिला किती इथं सुरक्षित आहे.
आज आपण बघू शकता माणगाव गावातील आढावा घेत असता की माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्यावर जी दहशतीची चौफेर टीका होत आहे त्या टीकेचं उत्तर असंख्य आणि अनेक महिलांनी या ठिकाणी आपल्या भाषेमध्ये दिलेलं आहे. त्यावरून एकच सिद्ध होतं की महिला जर सुरक्षित असतील त्या गावामध्ये तर या गावातील प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे. त्या गावामध्ये कोणतीही दहशत दिसत नाही. महामिडिया 24 साठी मी रोहन देसाई. आपण आता काही महिलांच्या प्रतिक्रिया बघितल्या, पण साक्षात डॉक्टर राजू मगदूम सरपंच यांच्या साक्षीनं काही आपण युवक असू दे किंवा श्रावकांच्या पुरुषांच्या देखील या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
राजू मगदूम यांच्यावरती टीका होत आहे, माणगाव दहशतीत आले आहे, माणगावच्या ग्रामपंचायतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे, माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम हे दादागिरी करतात, याबद्दल आपलं नेमकं मत काय आहे?
तर काय झालं की ह्या इलेक्शनमध्ये त्यांना त्यांचा पराभव हा 100% जाणवला आणि तो आहेच. त्यामुळे त्यांनी त्यांच्या हे बोलण्याची भाषा बदलल्या, घसरल्या आणि त्यामुळे त्यांना आता वाटतंय की आपण काही करू शकत नाही. तर त्यांनी दादांना टार्गेट करून त्यांच्यावर बोलायचं, त्यांना त्यांच्यावर टीका करायची हे चालू केलंय. आणि दादा काय आहेत ते पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. माणगाव ग्रामपंचायत स्मार्ट सिटी, स्मार्ट ग्रामपंचायत झाली हे पूर्ण पूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आणि या रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून सगळ्या गावांना हीच अपेक्षा होती की मगदूम साहेबांना जिल्हा परिषद उमेदवारी मिळावी, पण आरक्षणामुळे ही मिळाली नाही. पण त्या माध्यमातून तालुका पंचायतला वहिनींना उमेदवारी मिळाल्या, त्या माध्यमातून त्यांनी पूर्ण जिल्हा परिषदेचा विकास करतील. दहशत त्यांची नाही आहे, कोण काही उठवेल काही सांगेल, पण ही जनता त्यांना 7 तारखेला मताच्या रूपात सांगेल की दहशत काय असते.
आपलं काय मत?
दहशत ही विकासाची दहशत आहे. खरं वास्तव इलेक्शन हे व्यक्तिगत चालले. तुम्ही विकास काय सांगा, खरं वास्तव आम्ही पंचक्रोशीमध्ये विकास बघितलाय आणि रुई मतदारसंघामध्ये साजनी असेल, तळोणे असेल, जुळे असेल, माणगाव असेल, हत्तीगिरी असेल, मुरशिंगी असेल, हे खरं वास्तविक विकासावरती इलेक्शन होणार आहे. व्यक्तिगत हा काय इथे दोष नाही आहे. त्या ठिकाणी माणगावचा विकास पंचक्रोशी गावातील लोकांनी बघितलेला आहे. त्यामुळे मतदान हे राजू मगदूम बघण्यापेक्षा विकास बघितलेला आहे. त्या ठिकाणी भाजप केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आहे, महानगरपालिकेमध्ये महायुती आहे. त्यामुळे या ठिकाणी येत्या काळामध्ये लाडक्या बहिणीचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे महायुतीच्या बाजूने या ठिकाणी मतदान या ठिकाणी होणार आहे.
राजू मगदूम साहेबांचे जी दहशत आहे ती फक्त कामाची दहशत त्यांना बसलेली आहे. ती दहशत त्यांना मोडून काढता येणार नाही, हेच त्यांना मोठी भीती आहे. त्यामुळं राजू मगदूम यांना फक्त टार्गेट करून त्यांनी बदनामी करायचं काम चालू केलं आहे. त्या बदनामीला न जुमानता जे आहे त्याचं उत्तर सगळं लाडक्या बहिणी व सगळं मतदार हे आपल्या मतातून त्यांना उत्तर.
अजूनही काही नागरिक आज आपल्यामध्ये माणगाव गावचे नागरिक आहेत, आपल्यामध्ये प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न. आपलं काय मत आहे?
मागच्या 10 वर्षातील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असो किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो काही विकास आहे तो डोळ्याला सर्वांना दिसलेला आहे आणि माणगावच्या संपूर्ण जनतेला हे माहीत आहे. फक्त आता विरोधकांच्याकडून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. त्यांचं गैरसमजाचं काम त्यांना लक लाभो. 7 तारखेला मतदान आहे, 9 तारखेला तुम्हाला निकालातून माणगावकरांचं प्रेम तुम्हाला नक्कीच दिसेल.
माणगावच्या शेजारील गाव असलेले साजनीचे सरपंच शिवाजी पाटील हेही आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आज आपले सहकारी आणि आपण त्यांच्यासोबत अनेक वर्ष काम करतात, माणगावचे सरपंच राजू मगदूम यांच्यावरती चौफेर विविध प्रकारची टीका होत आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
माणगावचा झालेला विकास आणि त्याचबरोबर पंचक्रोशीतील गावांना बरोबर संधी, समान विकासाची संधी देऊन राजू मगदुमांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे हा दीपस्तंभासारखा विकास आहे. आणि जे विरोधक या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहेत त्यांचा या मतदारसंघाचे, रुई जिल्हा परिषद मतदारसंघ असू दे किंवा अन्य कुठलाही मतदारसंघ, त्यांनी कोणतीही विकासाची ध्येय धोरणं समोर न ठेवता व्यक्तिगत पातळीवरती टीका करण्याचं जे षडयंत्र रचलेलं आहे हे आजच्या सभेनं ही जनता 100% झुगारून टाकलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये की आपण हिंदीमध्ये म्हणतो हाती चले बाजार कुत्ते भुके हजार, हा विकास कुणीही थांबवू शकणार नाही. आणि हा विकास जो झालेला आहे हा राजू मगदूम यांच्या माध्यमातूनच झाला. आणखीन विकास करण्यासाठी पंचक्रोशीतील गावं सज्ज झालेले आहेत. गावातील नागरिकांनी, महिलांनी, युवकांनी ठरवलेलं आहे की माणगावचा जसा स्मार्ट विलेजमध्ये समावेश झाला तसा विकास प्रत्येक गावाला हवा आहे. त्यामुळं आम्ही देखील त्यांच्या कामाने प्रभावित होऊन या ठिकाणी रुई असेल, तिळवणी असेल, माणगाववाडी असेल, हत्तीगिरे, मुडशिंगी ही जी गावं आहेत ही गावं ही विकासावर प्रभावित होऊन, विकास कामावर प्रभावित होऊन राजूदादांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभे आहेत. आणि येणाऱ्या 7 तारखेला 100% याचं रूपांतर मतामध्ये होणार आहे आणि हे मत या रुई मतदारसंघाच्या विकासाला गती देणारं असणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.
आपलं काय मत आहे या?
प्रत्येकाच्या इच्छेनुसार जसं राजूदादा सर्वांची इच्छा बाळगतो तसं सर्वांनी, सर्वच महिला वर्गाने उपस्थित लावल्याबद्दल त्याचे मी त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही विकासाची तोडजोड ही अशीच चालू राहू दे हीच माझी श्री बिरोबाचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे सर्वांनी उपस्थित राहावे आणि येणाऱ्या 7 तारखेला 2 नंबरचे बटन दाबून सुहासदादा राजमाने आणि मीनलताई मगदूम यांना प्रचंड मतांनी तुम्ही विजय करावे, एवढं बोलून माझे मनोगत
महामीडियाच्या माध्यमातून आपण नागरिकांच्या आढावा घेण्याचा प्रयत्न केला. आढावा घेत असताना अजूनही काही जण काय हॅलो,
या आजच्या ज्या सभा झाली माणगावमध्ये, एक मोठी सभा, जंगी विक्रमी सभा म्हणा हरकत नाही. आणि राजूदादांचं यावरून भविष्य असं दिसतंय की भावी जी आता जी निवडणूक होती, भावी जी रचना होईल त्यामध्ये एक नवीन नेतृत्व चांगल्या पद्धतीचं उदयात येत आहे. जसं आपल्या मोदींना आपण मोदी म्हणतो, पण माणगावचे मोदी राजूदादाच असतील, त्या पद्धतीने त्यांचा विकास आणि नाव होईल, पुढं काहीतरी उज्ज्वल भविष्य दिसतंय आणि माणगाव हे गाव वेगळ्या पद्धतीनं गौरवलं जाईल. त्या पद्धतीनं सर्व शेजारच्या गावांचा बी विकास होऊ दे आणि एक वेगळी परंपरा चालू दे. राजूदादांच्या मनापासून आणि मनातून जे शब्द आले त्यामध्ये सगळ्या महिलांना उत्स्फूर्तपणा आला, संरक्षण मिळालं आणि हीच अशी सेवा त्यांची कायम राहू दे आणि एक उज्ज्वल परंपरा राखून दादांनी जे मनातून शब्द आलं, एक चांगल्या प्रकारचा त्यांना उत्स्फूर्तपणा आलता, तेच मताच्या रूपानं जनतेनं जरा स्वीकृत करावं, कमळावर मतदान करावं असं मी मनापासून सांगतो. जय हिंद.
आढावा घेत असताना जाणवलं की इथं कोणत्याही प्रकारचं दहशतीचं वातावरण नाही आहे. अनेक नागरिकांनी दिलखुलासपणे महामीडियाशी संवाद साधला आणि आपलं मन मोकळं करण्याचा प्रयत्न केला. महामिडिया 24 साठी रोहन देसाई. माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्यावरती दहशतीची टीका होत आहे. किंबहुना अनेक प्रचारार्थी अशीही टीका केली जाते की विकास झाला तो अल्प झाला, याबद्दल आपलं काय मत आहे?
माणगावची महिला सर्व काही सुरक्षित आहे, तर वैयक्तिक टीका टिप्पणी त्यांच्यावर आहे आणि जवळजवळ जवळपास जिल्हा परिषदेच्या माध्यमातून माननीय प्रकाश आवाडे, राहुल आवाडे साहेबांच्या माध्यमातून आजपर्यंत 70 ते 80 कोटी रुपयाचं विकास काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी विरोधकांना कुठलंही विजन नाही आहे, फक्त राजू मगदूमच्या नावानं दंगा करणे आणि त्यांना शिव्या देणे याच्याशिवाय दुसरं त्यांच्याकडे विजन नाही. कामाचा अजेंडा त्यांच्याकडे काही नाही. सर्व काही काम जे झालेलं आहे या भागातलं निव्वळ निव्वळ प्रकाश आवाडे, आवाडे साहेब, राहुल आवाडे साहेब आणि राजू मगदूम यांच्या सहकार्याने या ठिकाणी माणगावच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पोलीस स्टेशनला पुनीत झालेल्या या भूमीमध्ये सर्व काम जे झालेलं आहे, राजू मगदूम सरपंच असताना सुद्धा त्यानंतर त्यांच्या वहिनी वंदना वहिनी यांच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असू देत, त्या ठिकाणी भरघोस असा विकास या ठिकाणी झालेला आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला या ठिकाणी सुहास राजमाने आणि मिनलताई वहिनी मगदूम कमळ समोरचं बटन दाबून माणगावातनं प्रचंड बहुमतानं येणारं मतदान होणार आहे. सर्व महिला या ठिकाणी लाडक्या वहिनी आणि आम्ही भाऊ सर्व राजू मगदूम आणि सुहास राजे माने यांच्या पाठीशी राहून त्यांना विजय करणार एवढी ग्वाही तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद.
आपलं काय मत आहे याबद्दल?
आताच बोलल्याप्रमाणे जे काही सत्य आहे ते सत्य उघडकीस न येता असत्याची बाजू घेऊन ते आपले जे काही आहे ते निगेटिव्ह इथं पसरवत आहे. राजूदादा म्हणजेच विकास. आता सांगितल्याप्रमाणे माझे मित्र की माणगाव नव्हे तर हातकणंगले तालुका, Kolhapur जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रभर राजूदादांचं ब्रँड झालेला आहे आणि या ब्रँडाच्या कुठेतरी पोटदुखी या विरोधकांना झालेली आहे. या पोटदुखीचा प्रकार त्यांनी या सभेतून दाखवण्यात आलेला आहे कालच्या. तर त्यांना आता असं वाटत आहे की आपला हा पराभव निश्चित आहे. या पराभवाला कुठेतरी त्यांनी झाकून न जाता टीकास्त्र घेऊन आमच्यावर काहीतरी उठवत आहेत, ते साफ चुकीचं आहे. आमच्या धनगर समाजाच्या वतीने पूर्ण धनगर समाजाचा पाठिंबा त्यांना आहे. धनगर समाजामध्ये एका समाजात 5 कोटीचं काम राजदादांनी केलेले आहे, म्हणूनच माणगावचा विकास रत्न असं त्यांना नाव देण्यात आले आहे.
ठीक आहे, मी एवढे बोलून दोन शब्द थांबवतो.
याबद्दल प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यामध्ये एक दिव्यांग व्यक्ती सुद्धा उपस्थित आहे. आपलं काय मत आहे राजू दादांच्या जो प्रभाव होता याबद्दल आपलं काय?
कधीही बाबरीच्या झाडावर कोण दगड मारत नाही आणि आंब्यालाच दगड मारतात आणि जे काम करतात त्यांनाच हे लोक दगड मारण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्हाला सांगू, राजूदादांचं अतिशय मोठं काम आहे आणि हे काम करताना प्रत्येकाने जे टीका करतात त्यांनी हे माणगावचा चौकोन विकास बघावा आणि भरपूर दादांनी विकास केला आहे. विकासांची गंगा म्हटलं तरी त्याला अवघड ठरणार नाही आणि भरपूर लोकांनी त्यांना साथ दिल्या आणि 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 एक एक कामाबद्दल जर बोलायचं झालं तर दादांचा हे विकासाची गंगा इतकी मोठी आहे की वैष्णव मंदिर असू दे किंवा आता ते हे ती महिलांच्यासाठी ट्रिप काढली आणि त्या ट्रिपबद्दल ती टीका करत होते की त्या ट्रिपमध्ये घेऊन गेले, ते ट्रिपमधनं घेऊन जाण्याचा काय संबंध नव्हता. इतकं इतकं भयानक काम होतं आणि त्या ज्या लोकांनी त्यांच्यावर टीका केली त्यांनी आपल्या आईबापांना घेऊन जावं आणि दोन दोन आपल्या आईबापांनी घेऊन गेलं की त्यांचे साध्य होईल ते ट्रिप, पण कधीही त्यांची ट्रिप साध्य होणार नाही. आणि राजूदादा हे खरोखरच मनापासून धन्यवाद आहे आणि त्यांनाच मतदान होणार.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.